जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईच्या रस्त्यावर रनाळे गावालगत दोन दुचाकीचा पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोघे युवक जागीच ठार झाले असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर असून त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शीच्या प्राप्त माहितीनुसार नंदुरबार तालुक्यातील दोंडाईच्या नंदुरबार रस्त्यावर पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास दोंडाचाहून नंदुरबारच्या दिशेने येणारी दुचाकी मोटार सायकल क्रमांक एम एच अठरा ए क्यू शून्य आठ दोन चार भरधाव वेगात येत असताना रनाळे शिवारात नंदुरबारहून दोंडाईच्या दिशेने जाणारी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एम सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीसावा धडकली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघेही युवक जागीच ठार झाले असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती कळताच घटनास्थळी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.